क्राईम ब्रांच युनिट दोनच्या उल्लेखनीय कामगिरीत घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून एक्केचाळीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोनचे पथक गस्त घालत फिरत असताना पोलीस अंमलदार महेश खांडबाले व तेजस मते यांना मिळालेल्या माहितीनुसार पाथर्डी फाटा चौकात राहुल भगवान खाडे हा संशयितरित्या फिरत असल्याचे मिळून आल्याने याची विचारपूस केली असता त्याने सातपूर पोलीस ठाणे हद्दीत भावलेमळा पिंपळगाव बहुला येथे चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत करून कारवाई करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबाले, तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील आदींनी कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.